मित्रो, मराठा समाजाच्या समोर जो संभ्रम निर्माण झालेला आहे की मराठा समाजाला जे स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता, त्यामुळे ओबीसी समाज खुश आहे आणि मराठा समाज संभ्रमात आहे. आता संभ्रम ठेवण्याचं काहीच कारण नाही असं कोण म्हणते? ज्यांनी हे आरक्षण दिले ती सत्ता म्हणते. कारण छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन हे आरक्षण दिलेलं आहे. कोणाची शपथ? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन दिलेलं आरक्षण आहे. आणि मित्र, तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवरायांच्या समोर जर खोटी शपथ घेतलेली हे सिद्ध झालं आणि उद्या जर हे सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं नाही तर तर ज्यांनी हे आरक्षण दिलेलं आहे त्यांचं राजकीय करिअर का कसं ठरेल हा काळ ठरवेल. परंतु छत्रपती शिवरायांच्या समोर जर खोट्या शपथा घेतल्यात हे सिद्ध होऊ नये अशीच आमची प्रार्थना आहे. ते आरक्षण टिकावं अशी प्रार्थना आहे. पण भावना आहे, प्रार्थना आहे. भावना आणि प्रार्थना ने आरक्षण टिकते का? किंवा भंडारे केल्यानं आरक्षण टिकेल का? का जपमाळ केल्यानं आरक्षण टिकल का? नवसं केल्यानं आरक्षण टिकल का? व सद्भावना व्यक्त केल्यानं आरक्षण टिकेल का? कारण आरक्षण हे सद्भावनेवर टिकत नसते, कायद्याच्या कसोटीवर टिकत असते. कायद्याच्या कसोटीवर टिकते. आता कायद्याच्या कसोटीवर टिकते कोणते निकष लावणार आहे? आता सर्वोच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण जाणार आहे. जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालय यांच्यावर शिक्कामोर्तब करणार नाही हे कायद्याच्या कसोटीवर टिकते असं सर्वोच्च न्यायालय सांगेल का आत्ताच्या सिच्युएशनमध्ये? जर ते त्यांनी मान्यता देऊन टाकली समजा आरक्षणाला, तर याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? जवळपास बहात्तर टक्के आरक्षण, पूर्वी बावन्न आहे, हे दहा टक्के ई डब्ल्यू एस आहे आणि दहा टक्के मराठ्यांचं आरक्षण, म्हणजे हे बहात्तर टक्क्याच्या आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली असा त्याचा अर्थ होतो. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा की एका राज्यासाठी नसतो, तो संपूर्ण देशाला लागू होतो. पण त्यासाठी काही निकष असतात की राज्य मागासवर्गीय आयोगाने ती जात, तो समूह शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरवणे आणि तिथं विधानसभा विधान परिषदची मान्यता त्याला मिळणे असं त्याचा सर्वसाधारणपणे कायदेतज्ञ सांगतात. या निकषावर मग हे आरक्षण सगळं देशभर लागू होऊ शकतं. पण हे हे आपली झाली भावना, टिकू शकेल म्हणलं. कायदेतज्ञ म्हणतात की असं आरक्षण टिकत नाही, कारण त्यांचं असं काही एक म्हणाय असं म्हणणं आहे की ही मर्यादा राज्याला दिलेला अधिकार आहे जे मर्यादा वाढवण्याचा, पण अपवादात्मक राज्याला अधिकार आहे पण अपवादात्मक आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये, अपवादात्मक परिस्थिती असं विशेष काय? मग मला सांगा, आपल्याला हे असं प्रश्न मनात समाजासमोर अजून एक प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो फक्त की अशी कोणती या अगोदर जे आरक्षण नाकारलंय त्यानंतर मराठा समाजाची अशी अपवादात्मक परिस्थिती काय निर्माण झालेली आहे आणि ते सर्वोच्च न्यायालय मान्य करणार आहे का अशी अपवादात्मक परिस्थिती, यावर या आरक्षणाचं भवितव्य अवलंबून आहे. आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये हे आरक्षण टिकते त्यासाठी वेगळी घटना दुरुस्ती करण्याची गरज नाही वाटली नसावी, कारण सध्या हे जे आरक्षण दिले त्याच्यामध्ये अजित पवार साहेबांचा गट आहे, भाजपा आहे आणि शिंदे साहेबांची शिवसेना आहे. त्यांनी निर्णय घेतला आणि विरोधी पक्षाने देखील याला मान्यता दिलेली आहे, त्याच्यामुळे कोणाचा विरोध नव्हता, सर्व मतांना हा मान्यता झाली. मला सांगा, हे मान्यता झालेली आहे पण याला सर्वोच्च न्यायालयाची मान्यता मिळणं असं अतिशय गरजेचं आहे. हे सगळं चालू असताना तरीही मनात संभ्रमाची अवस्था आहे. मराठा समाज या आरक्षणावर विश्वास ठेवायला तयार नाही, ही गोष्ट काँग्रेसने हेरली आणि काँग्रेसने आता सांगितलं की आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवणार आहोत, आमची सत्ता आल्यानंतर आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आरक्षणाची मर्यादा वाढवल्यानंतर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावताच, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण मराठ्यांना मिळेल मिळेल. तशी ते घटना दुरुस्ती करतील ना, अपवादात्मक परिस्थिती काही गरज नाही. त्या आरक्षणाची मर्यादा वाढवली शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या जो आज जे अपवादात्मक परिस्थिती शब्द आहे ना, त्याची हा शब्द काही गरज नाही ना ना पुढं आरक्षणाची मर्यादा वाढवल्यावर. शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या जो समाज मागास ठरेल, मागासवर्गीय आयोग ठरवेल, त्याला त्या त्या समाजाला आरक्षण राज्य सरकार देऊ शकते. हे का काँग्रेसनं जर असा निर्णय घेतला तर.
तर मित्र हो, आता असा निर्णय हे काँग्रेसनं घेतलेला आहे. यामुळे ओबीसी समाजाला याच्यामध्ये काय कुठलाही प्रॉब्लेम नाही. ओबीसी समाजसुद्धा यावर खुश आहे. बरं झालं, म्हणजे असं जर का झा झालं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आमचा फक्त म्हणणं आहे की मराठाने ओबीसीच्या मध्ये येऊ नये. आता यांना स्वतंत्र आरक्षण देण्यासाठीच हे का, कारण कसं होतं, काँग्रेससुद्धा असं म्हणत नव्हतं की मराठ्यांना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या. विजय वडेट्टीवार साहेब असतील किंवा नाना पटोले साहेब असतील किंवा काँग्रेसचे कोणते नेते फारसे, बच्चू कडू वगळले, बच्चू कडू साहेब वगळले, तर बाकीच्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे यासाठी काही प्रयत्न कोणी करताना दिसलं नाही. माझ्या जे आकलनानुसार आणि माझ्या माहितीनुसार जर असतील तर त्यांचं स्वागत आहे. म्हणजे ओबीसी खुश झाला, मराठा समाज आता खुश झाला काँग्रेसच्या या घोषणेमुळे की बाबा आता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता हे आरक्षण मर्यादा वाढल्यावर मर्यादा वाढवून देणार आहे ना आरक्षण, यामुळे मराठा समाज तर खुश झालाच, पण या आरक्षणाची मर्यादा वाढल्यामुळे तर इतर राज्यातले जे कोणी आरक्षणाच्या प्रतीक्षेत होते देशभर ते सुद्धा खुश झालेले आहेत. आणि जे विद्यमान जे ओबीसीचं आरक्षण असेल त्यामध्ये इतर येणार नाही, त्यामुळे ओबीसी आता खुश झालेला आहे. त्यामुळं आरक्षणाच्या या घोष घोषणेमुळे काँग्रेसच्या समाजामध्ये एक प्रकारचं काँग्रेसच्या अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. तर मित्रो, या अनुकूल वातावरणाचा फायदा काँग्रेसला किती होईल हे आज आपल्याला काही सांगता येणार नाही, परंतु हा काळ ठरवेल, जनता ठरवेल. आणि यामध्ये मात्र या घोषणेला कोणाचा विरोध झाला नाही. त्यांनी घोषणा केली त्यामुळे विरोध कोणी केला नाही ना. ओबीसीला विरोध करण्याचं कारण नाही, मराठ्यांना तर खुशीच झाली, हा एक प्रश्न आहे. असं असतानाही या घोषणेचं स्वागत मोठ्या प्रमाणामध्ये जे व्हायला पाहिजे मराठा समाजाकडून होताना का दिसत नाही, तर मराठा समाजाचं या भानगडीतच मराठा समाजाला पडायचं नाही. मराठा समाजातल्या बहुतांशी लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीच्या कोट्यातूनच आरक्षण द्या, आम्हाला कुणबी म्हणूनच आरक्षण द्या, कारण ऑलरेडी आम्ही ओबीसीमध्ये आहोतच, आमचे सगळे आमचे सोयरे धायरे त्याच्यातच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आता त्याच्यात द्यायला काहीच अडचण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कुणबीच्या नोंदी अजून शोधा ते, आणि ज्याच्या कुणबीच्या नोंदी सोडलेल्या आहेत ते ओबीसीमध्ये ऑलरेडी चाललेलेच आहे.
आता सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न मिटून टाका आणि ओबीसीमधून आम्हाला आरक्षण द्या, असं त्यांचं जी मागणी आहे. त्यामुळे त्याच मागणीवर मराठा समाज ठाम असल्यामुळे मग काँग्रेसनं केलेल्या या घोषणेकडे मराठा समाज खुश दिसतो फक्त बोल बघून वाचून, पण त्याचं जे मोठ्या प्रमाणामध्ये जे स्वागत होताना काही फारसं दिसलं नाही. पण ते काही मतातूनच स्वागत दिसेल का असा प्रश्न आहे. मग उद्या समजा काँग्रेसची सत्ता आली आणि त्यांनी घटनादुरुस्ती करून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर आत्ता दिलेल्या आरक्षणाचं काय करायचं? या हे शासनानं दिलेलं आरक्षण म्हणजे खोटं ठरेल ना मग. मग हे आरक्षण दिलेलं महाराष्ट्र सरकारनं मराठ्यांना हे खोटं आरक्षण नाही हे सिद्ध करण्यासाठी भाजपा काय निर्णय घेतले हे आता आपण पुढच्या काळामध्ये बघूया. धन्यवाद.